आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा याबाबतच्या संदर्भातला अत्यंत महत्त्वाचा असा आहे. राज्यातल्या सर्व व्यवस्थापनांच्या आणि सर्व माध्यमांच्या शाळांना जी अत्यंत महत्त्वाची माहिती भरावयाची आहे त्या संदर्भातलं आजचं पत्र हे महत्त्वाचं आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या पत्राच्या माध्यमातून करतो आहे. आजचं पत्र हे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं आहे. 27/2/2025 हे पत्र माननीय संचालक शिक्षण संचालनालय पुणे, माननीय सहसंचालक आणि माननीय उपसंचालक शिक्षण विभाग, माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था आणि माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक या सर्वांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा SQAAF बाबतची माहिती भरण्यास मुदतवाढ देण्याबाबत. आणि या अनुषंगाने महत्त्वाचे चार संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. त्यातला तिसरा संदर्भ आणि चौथा संदर्भ आपण या ठिकाणी लक्षात घेऊया. शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा बाबतची माहिती लिंकमध्ये भरण्याबाबतचं पत्र दिनांक 3/2/2025 आणि माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था व शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांचे प्राप्त दूरध्वनी संदेश. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलं ते. महोदय, उपरोक्त विषय व संदर्भास अनुसरून आपणास कळविण्यात येते की SQAAF स्वयंमूल्यांकनासाठी लिंकमध्ये माहिती भरण्याची अंतिम दिनांक संदर्भ क्रमांक 3ने दिनांक 28/2/2025 पर्यंत कळविण्यात आली होती. या पत्राद्वारे संदर्भ क्रमांक 4 नुसार SQAAF स्वयंमूल्यांकनासाठी लिंकमध्ये माहिती भरण्यासाठी दिनांक 15/3/2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तरी आपल्या विभागातील जिल्ह्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या शाळांची माहिती दिलेल्या कालावधीत मुदतीत 100% पूर्ण करून घेण्यात यावी असं माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे.
SQAAF स्वयंमूल्यांकनासाठी जी माहिती भरायची आहे ती माहिती भरण्यासाठी दिनांक 15/3/2025ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राज्यातल्या शाळांसाठी हे अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.